दोघांना भरदिवसा चाकूचा धाक दाखवून तिघा चोरट्यांनी लुटल्याच्या दोन घटना वैजापूर तालुक्यातील केरतपूर फाटा व पुरणगाव चौफुली येथे शनिवार रोजी घडल्या. या प्रकरणात अज्ञात चोरट्याविरोधात वैजापूर पोलिसात शनिवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात सुरेश माधव सिंग, वय छत्तीस वर्षे, राहणार उत्तर प्रदेश, हल्ली मुक्काम दत्तनगर, श्रीरामपूर यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते आपल्या दुचाकीवर श्रीरामपूर येथून वैजापूरकडे कपडे विकण्यासाठी येत असताना सकाळी पावणे बारा वाजेच्या सुमारास केरतपूर फाटा येथे अज्ञात तिघा दुचाकीवरील चोरट्यांनी त्यांच्याजवळ येत त्यांना चाकूचा धाक दाखवत त्यांची दुचाकी, रोख रक्कम व मोबाईल असा ऐवज चोरून चोरटे पसार झाले. दरम्यान फिर्यादी हे वैजापूर पोलिसात तक्रार दाखल करण्यासाठी येत असताना पुरणगाव चौफुली येथे त्यांना गर्दी दिसली. त्यांनी तिथे बघितले असता अज्ञात चोरट्यांनी महिलेचा मोबाईल लंपास केल्याचे त्यांना कळाले. दोघांनीही वैजापूर पोलीस ठाणे गाठले. या प्रकरणात अज्ञात चोरट्याविरोधात वैजापूर पोलिसात सुरेश माधव सिंग यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत. दरम्यान भरदिवसा घडलेल्या या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.